राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक तुरुंग श्री अमिताभ गुप्ता आणि पोलीस महानिरीक्षक जालंधर सुपेकर यांच्या काळामध्ये कैद्यांच्यासाठी ज्या वेगवेगळ्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत, गहू, तांदूळ, साखर असेल किंवा अगदी साबण, फरसाणपासून ते वॉशिंग मशीनपासून ज्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्या खरेदीमध्ये एका बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण वस्तू मिळालेल्या नाहीत, उलट निकृष्ट दर्जाच्या आणि कीड लागलेल्या कडवट अशा प्रकारच्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत, असं तुरुंग महानिरीक्षक मुंबई यांचं पत्रही मी मगाशी दाखवलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला किमती मात्र प्रचंड आहेत. अगदी महाराष्ट्र सरकारच्याच मंत्रालयाच्या कॅन्टीनमध्ये खरेदीची जी काही रेट लिस्ट आहे त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक किमतीमध्ये सेंट्रलाइज सिस्टीमच्या नावाखाली काही ठराविक 3-4 खरेदीदाराकडून या वस्तू खरेदी केलेल्या आहेत आणि या साऱ्या खरेदीमध्ये 500 कोटी रुपयापेक्षा जास्त रुपयाचा घोटाळा झालेला आहे. मी सगळी माहिती गोळा करून जी लिस्ट तयार केली आहे, साधारणपणे 37 वस्तूंच्या बाजारभावातली किंमत आणि प्रत्यक्षामध्ये दिलेली किंमत याची तफावत जवळपास 102 कोटी रुपयाची निघालेली आहे. आणि अशा पद्धतीनं हा जो भ्रष्टाचार आहे तो अमिताभ गुप्ता आणि सुपेकर यांच्या कार्यकाळामध्ये झालेला आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे. कैद्यांना जे निकृष्ट दर्जाचं दूध असेल, पनीर असेल, दिवाळीचा फराळ असेल, काजू, बदाम, पिस्ता या सगळ्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या आहेत आणि याची चौकशी झाली पाहिजे. आणि ही चौकशी होणार नसेल तर या दोन्ही अधिकाऱ्यांची पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे आणि त्या काळामध्ये यांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. शक्तिपीठ महामार्ग आता त्याची आवश्यकता नाही आहे. याचं कारण शक्तिपीठ महामार्ग व्हावा असं कुठल्याही भक्तानं कुठं आंदोलन केलं किंवा मोर्चा काढला, मागणी केली असं काही झालेलं नाही आहे. एकूण नागपूरपासून गोव्यापर्यंत हा जो शक्तिपीठ महामार्ग जातो त्याच्या आधी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं एक रस्ता नागपूर ते रत्नागिरी बांधलेला आहे आणि कोल्हापूरहून गोव्याला जाणारे ते 2-3 रस्ते, त्या रस्त्यावर ट्रॅफिक जाम झालेली घटना कधीही घडलेली नाही आहे. पंढरपूरला आषाढी एकादशीला किंवा कार्तिक एकादशीला सुद्धा ट्रॅफिक जाम होत नाही, इतकं अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन वाहतुकीचं होतं. तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, कधीच वाहतुकीची समस्या अलीकडच्या 4-5 वर्षामध्ये जाणवत नाही, जेव्हा नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग पूर्ण झाला त्यावेळेपासून. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं जो रस्ता बांधलेला आहे त्याच्या एका सांगली जिल्ह्यातल्या टोल नाक्यावर आम्ही चौकशी केली, तिथं दररोजचं टोल संकलन होतंय 8 ते 9 लाख रुपये. मी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विचारलं की हा टोल नाका जो आहे हा किती रुपये गल्ला गोळा झाल्यानंतर फायद्यात जातो, तर त्यांनी मला सांगितलं 40 लाख रुपये तरी दररोज गोळा व्हायला पाहिजे. म्हणजे आधीच सरकारनं बांधलेला जो रस्ता आहे तो तोट्यात चालला आहे, त्यामुळं त्या टोलचा आता मुदत वाढवावी लागणार आहे. असं असताना याच रस्त्याला समांतर, कारण नागपूरपासून अगदी कोल्हापूरपर्यंत हे दोन्ही रस्ते समांतर आहेत. काही ठिकाणी 20 किलोमीटर अंतर आहे दोन रस्त्यामध्ये, काही ठिकाणी 2 किलोमीटर अंतर आहे, आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर ते एकमेकाला क्रॉसच करतात. असं मग ह्या नवा महामार्ग काढायचं कारणच काय? ह्याचं कारण एवढंच आहे की हा महामार्ग जो बांधला जाणार आहे तो 802 किलोमीटरचा आहे आणि त्याचा एकूण प्रकल्प खर्च आहे 86,000 कोटी रुपयाचा. म्हणजे साधारणपणे 1 किलोमीटरला 107 कोटी रुपये इतका खर्च येणार आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं जे काय रस्ते बांधलेले आहेत 7 पदरी, त्याचा एका किलोमीटरचा खर्च किती आहे ते आम्ही तपासून बघितला तर तो खर्च आहे अवघा 30 ते 35 कोटी रुपये एका किलोमीटरचा. म्हणजे जिथं ब्लॅक सॉईल आहे, जिथं भरावा टाकावा लागतो, एखादा पूल बांधावा लागतो, तिथं 35 कोटी. जिथं माळ रान आहे, खाली बेस कठीण आहे, खडक आहे, त्या ठिकाणी 30 कोटी. पण 30 कोटीला 1 किलोमीटर होणारा रस्ता जर का 107 कोटीला होत असेल तर या 12 जिल्ह्यातल्या किती लोकप्रतिनिधींचा हात ओला होणार आहे, सरकारमध्ये असणाऱ्या किती लोकांच्या पुढे हा हिस्सा जाणार आहे आणि ठेकेदारांना किती याचा लाभ होणार आहे. कारण हा सारा पैसा हा टोलच्या माध्यमातून वसूल होणार आहे. यातला 1 रुपया सुद्धा राज्य सरकारचा नाही आहे. हा सारा पैसा खाजगीकरणातून भांडवल उभा करून जागतिक बँकेचं कर्ज काढून उभा राहायचं आणि त्याच्यानंतर टोलमधून ते कर्ज फेडायचं आहे. म्हणजे तुळजापूरला, पंढरपूरला, औंढा नागनाथला किंवा महालक्ष्मीला जाणाऱ्या भक्तांनीच या रस्त्याचे पैसे भरायचे आहेत. म्हणजे जिथं 35, जर त्यांनी इमानदारीनं रस्ता केला असता तर एका किलोमीटरला 35 कोटी खर्च आला असता, त्याच्यात तिप्पट खर्च येतो. याचा अर्थ 35 रुपयाचा टोल लागत असता तर ते 105 कोटी रुपये द्यायचा. म्हणजे भक्तांच्या खिसा कापण्याचा हा उद्योग आहे. त्यामुळे केवळ शेतकऱ्यांचाच याला विरोध आहे अशातला भाग नाही. जे शेती करत नाहीत पण कधीतरी त्या रस्त्यावरनं प्रवास करणार आहेत त्यांचा सुद्धा खिसा कापला जाणार आहे, हे लक्षात ठेवून सगळ्यांनीच या रस्त्याला विरोध केला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. इंद्रजित सावंत ही वादातीत व्यक्ती आहे, म्हणजे कधीही ते कुठल्या वादात पडत नाही आणि जे काय आहे ते इतिहासाला धरून ते बोलत असतात. तेव्हा त्यांना फोन करून आणि तो फोनवर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अर्वाच्य भाषेत बोलणं आणि अशा या प्रशांत कोरटकरला परत संरक्षण देणं हे सरकारला शोभत नाही. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी याच्या संदर्भातली ठोस भूमिका, मुळामध्ये प्रशांत कोरटकर राज्याबाहेर गेलाच कसं या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. आणि त्यामुळं कोल्हापूरच्या जनतेनं जर का त्यांना जाब विचारला तर काय ते चुकीचं आहे असं मला वाटत नाही. राजीनामा दिला म्हणजे प्रश्न सुटत नाही आहे. मुळामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या अनेक शेतकरी विम्याला मुकलेले आहेत आणि अनेक शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे की विमा मंजूर झालेला आहे पण पैसे भलत्याच्याच अकाउंटला गेलेले आहेत. ते सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. हा घोटाळा व्यापक आहे. याशिवाय नांदेड जिल्ह्यातल्या बिलोली तालुक्यामध्ये जी एका शेतकऱ्याची आत्महत्या झाली, पैलवार नावाच्या शेतकऱ्याची, त्याला जर का वेळेवर विमा मिळाला असता तर त्याचा आणि त्याच्या मुलाचा जीव वाचला असता. त्याच्या मुलांना त्याच्याकडे काहीतरी हट्ट धरला आणि विम्याचे पैसे आल्यानंतर त्याला विमा मंजूर होता, तो पात्र होता, पण त्याला ते पैसे वेळेवर मिळाले नाहीत आणि मुलांना आत्महत्या केली म्हणून त्याच दोरीला फास लावून बापानं आत्महत्या केली. अशा अनेक घटना घडल्या आहेत. त्यामुळं केवळ धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला म्हणून प्रश्न संपत नाही, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.